नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकरी ओळखपत्र अर्थात farmer unique I D शेतकऱ्यांसाठी अनिवार्य करण्यात आलेले आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी यासाठी रजिस्ट्रेशन देखील केलेलं आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यांना farmer unique I D मिळालेला आहे, अशा शेतकऱ्यांच्या याद्या ज्या आहेत ते गावानिहाय प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. ही यादी आपण नेमकी कुठे पाहू शकतो, या यादीमध्ये आपलं नाव आहे का, हे आपण नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, तुम्ही जर शेतकरी ओळखपत्र अर्थात फार्मर युनिक I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुमचं फार्मर युनिक I डीच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे का, म्हणजेच तुमच्या गावच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, हे तुम्हाला चेक करायचं आहे. आता हे नेमकं कसं चेक करायचं, तर त्यासाठी मित्र हो, आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम M H F R dot agristack dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर मित्र आता आपल्या log in with C S C या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. Log in with C S C या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी युजर नेमच्या ठिकाणी आपला सी एस सी I डीचा जो नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर हा पासवर्ड आपला जो आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकून हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा या समोर दिलेल्या बॉक्समध्ये टाकून आपल्याला साइन इन करायचा आहे. तर आपल्या सी एस सी I डीचा user I D, password, captcha टाकून साइन इन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज जे आहे ते ओपन होणार आहे. ॲग्रीस्टेकच्या पेजवरती आपण येणार आहात. आता या ठिकाणी डाव्या साईडला आपल्याला एक ऑप्शन दिसतोय, पहा, रिपोर्ट्स नावाचा ऑप्शन आहे. मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. रिपोर्ट्स या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर खाली एक नवीन ऑप्शन ओपन होईल. या ठिकाणी दिलेला आहे बकेट्स क्लेम रिपोर्ट्स, या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होणार आहे. आता माझ्याकडे जी C S C I D आहे ती नांदेड जिल्ह्याची आहे, त्यामुळे या ठिकाणी फक्त नांदेड जिल्ह्याची यादी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील जे तुमच्या जवळच्या तुमच्या गावचे जे सी एस सी सेंटर आहे त्या ठिकाणी किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन, ज्या ठिकाणी तुम्हाला सी एस सी सेंटर जवळ आहे त्या ठिकाणी जाऊन तुमच्या गावची फार्मर युनिक I डीची शेतकऱ्यांची जी यादी आहे ती तुम्हाला त्या ठिकाणाहून डाउनलोड करून घ्यायची आहे किंवा त्या ठिकाणाहून तुम्हाला ती यादी जी आहे ती चेक करता येणार आहे. आता या ठिकाणी मित्रो आपल्याला जो जिल्हा आपल्याला दाखवत आहे त्या जिल्ह्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता मी माझा नांदेड जिल्हा दाखवत आहे, त्यामुळे नांदेड जिल्ह्यावरती या ठिकाणी क्लिक केलेला आहे. तुम्हाला जो तुमचा जिल्हा दाखवत आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जिल्ह्याच्या नावावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर तालुक्यांची यादी जी आहे ती ओपन होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता सर्व तालुक्यांची यादी या ठिकाणी दाखवली जाईल. यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्यातील सर्व गावांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. पहिल्या दहा नावांमध्ये आपल्याला जर आपल्या गावाचं नाव दाखवत नसेल तर पुढे एक दोन तीन जे नंबर दिलेले आहेत खाली त्यावरती आपल्याला क्लिक करून पुढील जे गावांची नावं आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर यातून आपलं जे गाव आहे त्या गावाच्या नावावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. गावाच्या नावावरती क्लिक केल्यानंतर आपली यादी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. यादी आपल्यासमोर अपलोड होण्यासाठी किंवा दिसण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडीशी वाट पहा. त्याचबरोबर ही यादी जी आहे ती आपण आपल्या पी सी मध्ये किंवा लॅपटॉपमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करायची हे देखील पुढे पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता मी जे गाव सिलेक्ट केलेलं आहे त्या गावची यादी जी आहे ती आपल्यासमोर या ठिकाणी ओपन झालेली आहे. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी गावाचं नाव दाखवलं जाईल. विलेज नेमच्या खाली आपल्याला गावाचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर आपल्याला सर्वे नंबर म्हणजे शेतकऱ्यांनी जो सर्वे नंबर टाकलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या नावाच्या समोर तो सर्वे नंबर, त्याचबरोबर सब सर्वे नंबर देखील त्या ठिकाणी दाखवला जाईल. त्यानंतर हे पेज थोडंसं असं उजव्या साईडला स्क्रोल केल्यानंतर आपल्याला पुढील माहिती जी आहे ती पाहता येणार आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता फार्मर नेमच्या ठिकाणी आपल्याला त्या शेतकऱ्यांची नावं जी आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर त्या शेतकऱ्याच्या आधार कार्डचे शेवटचे चार नंबर त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर पुढचा ऑप्शन आहे तो म्हणजे आधार नेम, म्हणजे शेतकऱ्याचं आधार कार्डवरती जे नाव आहे ते या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याचबरोबर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर एनरोलमेंट नंबर म्हणजे तुम्ही जेव्हा फार्मर रजिस्ट्रेशनसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहात त्या रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक एनरोलमेंट नंबर तुमच्या रिसीटवरती पाहायला मिळेल. तो एनरोलमेंट नंबर त्या शेतकऱ्यांच्या नावाच्या समोर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला पाहायला मिळत आहे या ठिकाणी आपण पाहू शकता फार्मर I D. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या नावाच्या समोर जो फार्मर I D number दिलेला आहे हाच त्या शेतकऱ्यांचा farmer unique I D number असणार आहे. आता ही यादी जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी डाव्या साईडला आपल्याला एक ऑप्शन दिलेला आहे पहा, एक्सपोर्ट एक्सेल. तर या एक्सपोर्ट एक्सेल या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ही यादी जी आहे ती एक्सेल स्वरूपामध्ये आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये डाउनलोड होणार आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता एक्सेल फाईलमध्ये ही यादी जी आहे ती डाउनलोड झालेली आहे. मी जे गाव सिलेक्ट केलेलं आहे त्या गावातील शेतकऱ्यांची ही यादी आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन, म्हणजे तुमच्या गावात जर सी एस सी सेंटर असतील तर सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला सी एस सी सेंटर जवळ आहे त्या ठिकाणी जाऊन तुमच्या गावातील ज्या शेतकऱ्यांनी फार्मर युनिक I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यांची फार्मर युनिक I D तयार झालेली आहे, अशा तुमच्या गावातील सर्व शेतकऱ्यांची तुमच्या गावची यादी जी आहे ती तुम्ही अशा पद्धतीने डाउनलोड करून पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र अर्थात फार्मर युनिक I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यांची फार्मर युनिक I D तयार झालेली आहे, अशा शेतकऱ्यांची गावानिहाय याद्या ज्या आहेत त्या आता प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. ह्या याद्या नेमक्या आपल्याला कुठे पाहायला मिळतील, कशा पद्धतीने ते चेक करायचं या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.